हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे एक म्हणजे दीड वाजून गेलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि एकोणतीस तारखेचा हा व्हिडिओ आहे. तर हा काही म्हणजे मी आजारी असल्याकारणानं आपला व्हिडिओ थोडासा लेट लेट येत आहे. तर मध्यंतरी मी तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ टाकलेले नाहीत, पण टाकत आहे. तर जे माझे कालच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर जे माझे गालीच्या रांगोळी राहिली होती ती मी कंप्लीट केली होती इथे, आणि मग त्यानंतर मी लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शूट केलेला आहे हा. तर इथे दुसऱ्या दिवशी मी शॉपवर आल्यानंतर हा व्हिडिओ शूट करत आहे.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावना युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, रात्री मी ह्या मॅट डिझाईन बनवलेल्या आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवल्या होत्या मी कोणत्या कोणत्या मॅट डिझाईन बनवलेल्या आहे, आणि ह्या पण मी ऑर्डरच्याच बनवलेल्या आहेत mat designs, rangoli woollen mat designs तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी मॅट डिझाईन वगैरे आहे. बॅक साईडला हे पहा कॅनव्हास असतो ट्रान्सपरंट आणि व्हाईट ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन आहे. तर यानंतर ही एक डिझाईन बनवलेली आहे, ते पाहू शकता. अप्रतिम सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. कलर कॉम्बिनेशन पहा, ग्रीन कलर, पिंक कलर आणि बेबी पिंक कलर आहे, वाईन कलर. तर खूप सुंदर डिझाईन झालेली आहे. त्यानंतर मी या पद्धतीचे फूल आहेत जे की डझनवर आपण सेल करतो, म्हणजे ऑर्डरनुसार. तर याच्या ऑर्डर मला जवळजवळ यासारख्या बारा फुलांची ऑर्डर आलेली आहे. तीन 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 म्हणजे असे बारा फुलांची ऑर्डर आहे आणि चार सेम कलर असे आपल्याला बनवायचे आहे. तर हे पहा, ही एक ऑर्डर आलेली आहे या फुलांची. तुम्हालाही जर म्हणजे कस्टमाइज ऑर्डर द्यायची असेल किंवा या पद्धतीने दसरा दिवाळी या सणांसाठी जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर ही एक डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर म्हणजे मी याच्यासारख्या भरपूर बनवल्या आहेत, पण सगळ्या नाही आणल्या शॉपमध्ये दाखवायला, कारण मी हे जे काम आहे मी घरी करते, त्यामुळं मोजक्याच आणल्या. मी ही एक डिझाईन बनवलेली आहे, हे पहा, खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. आणि त्याचा जर माप जर बाय एकवीस म्हणजे एकवीस बाय उंचीला आणि रुंदीला सेम एकवीसवर आहे. पुढचं नसेल समजत तर मी उंचीचं सांगते तुम्हाला किती इंचाची आहे. तर तशी पण एकवीस आहे आणि अशीही साडे एकवीस साडे एकवीस साडे एकवीस आपण एकवीस धरूया. आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता जवळ प्रॉपर कशी आहे कशी नाही. तर तुम्हाला जर डिझाईन आवडली असेल किंवा यासारखीच जर डिझाईन कस्टमाइज करून घ्यायची असेल तर तुम्ही आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की व्हॉट्सअप करू शकता. आणि चला आता आपण ब्लाऊज वगैरे स्टिच करायला घेऊया, कारण हे जरी काम केलं तरी आपल्याला म्हणजे ब्लाऊज काम तर कंपल्सरी असतंच. तर हे पहा, या डिझाईन मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेरा पण दाखवते.
हे पहा, ही एक डिझाईन आहे. या पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. त्यानंतर ही सुद्धा एक डिझाईन आहे छान अशी. हे पहा, आता दिसू शकेल तुम्हाला. हे पहा, या पद्धती या फुलांची ही डिझाईन आहे सेम अशी वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्ही डझनवर हे फुलं घेऊ शकता आणि अप्रतिम क्वालिटी आहे. इथे पहा, इथे मस्त अशी क्वालिटी आहे आणि इथे रेक्झिन यूज केलेलं आहे खूप सुंदर असं. त्यानंतर हे पहा, ही एक डिझाईन आहे जे की मी तुम्हाला रंगसंगती आणि बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी आहे. तर अप्रतिम डिझाईन झालेली आहे गालीच्या डिझाईन आणि तुम्हाला नक्की आवडेल, मला माहीत आहे खूप जणांना नक्की आवडेल. तर तुम्हालाही जर अशी ऑर्डर करायची असेल तर नक्की मला व्हॉट्सॲपला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट. तर इथे पुढे व्हिडिओमध्ये चला आपण पाहूया. हे तर सगळं मी बनवलेलंच होतं ऑर्डरचं, बट इथे लगेच त्याच
पुढं राहिलं तू इकड साईडला
नाही, मला वाटतं मारवला का भाव नाही.
दिवशी मला ब्लाऊजच्या ऑर्डर होत्या ज्या की मला अर्जंट द्यायच्या होत्या.
नाही ना,
तर हा काठापदराचा पोटली बटन टाकून बनवलेला ब्लाऊज बॅक साईडला आणि बाहीला अप्रतिम आणि सुंदर झाला होता. दोन कलर कॉम्बिनेशन होते, हिरवा आणि जांभळा. तर मोठ्या साईजचा ब्लाऊज होता, जवळजवळ चव्वेचाळीस ते सेहेचाळीस चेस्टचा ब्लाऊज होता. तर या पद्धतीने हा ब्लाऊज आणि याच्याबरोबर सेम अजून दोन ब्लाऊज होते, एकाच कस्टमरचे सगळे ब्लाऊज होते. या ब्लाऊजला गोल्डन बाहीला फक्त प्लेट्स घेतलेली आहे, फुगा जास्त आवड आवडत नाही कस्टमरला, त्यामुळे बॅक साईडला डीप असा गोल गळा घेऊन नॉट लटकन टाकलेले आहे सिम्पल आणि बाहीला प्लेट्स घेतलेल्या आहे. सुंदर असा ब्लाऊज रेडी झालेला आहे दुसरासुद्धा. आणि सेम याच कस्टमरचा अजून एक ब्लाऊज होता जो की मी पूर्ण करायला करीत केला होता. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि जो आधीचा जांभळा दाखवला तो फोर टक्स ब्लाऊज आहे. त्यानंतर नेक्स्ट जो ब्लाऊज आहे तो कटोरी ब्लाऊज आहे, कारण कस्टमरने तीनही ब्लाऊज माझ्याकडे पहिल्यांदाच टाकले होते, पण त्यांची अशी इच्छा होती की आपण वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये स्टिच करून घेऊया. तर हा ग्रीन कलरचा जो लास्टचा ब्लाऊज पाहत आहे तर यालाही सिम्पल डीप नेक टाकून नॉट लटकन केलेले आहे आणि पुढे कटोरी ब्लाऊज आहे. तर तीनही ब्लाऊज त्यांना एकदम व्यवस्थित आणि छान बसले होते. तर चला पुढे पाहूयात आपण.
रोड नाही ना.
हा नाही, मी नवरात्रापर्यंत देते ना ते स- जेवढे आहे तेवढे.
हा व्यवस्थित होऊन
मग नंतर तुला लोड आल्यावर मी काय म्हणा, मग आड देऊन टाकू ते मी.
दिवाळीच्या टायमाला देऊन टाका तुम्ही, होऊन जातील. मग दिवाळीला कसं होतं, दिवाळीला काय होतं माहिती का, दिवाळीला फुल लोड राहतो.
तुझी दीदी कधी ते द्यायला येणार आहे ना. आणि ऐक ना, तू ते ते किती लाव.
बस.
करू बंद.
तर इथे पाहू शकता मी मॅट रांगोळी बनवत आहे, ज्या डिझाईन मला आठ वाजेपर्यंत सकाळी द्यायच्या होत्या. आणि पुढे मी दाखवते की मी कोणकोणत्या पद्धतीचे बारा फुले म्हणजे जे आहे ती ऑर्डर्स बनवली होती मॅट रांगोळीची. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बारा डिझाईन्स बनवल्या होत्या, कलर चेंज केले होते फक्त. तर चला तुम्हाला पुढे दाखवते कोणकोणते डिझाईन बनवलीत ते. तर इथे तुम्ही पाहिलं आधी की मी किचन वाट्यावर काम करत होते, तर त्याला पण रिझन होतं. माझी जी ॲडजस्टमेंट बॉक्सची वायर आहे ती म्हणजे ॲडजस्ट बॉक्सच पूर्ण खराब झाला होता, त्यामुळे मला काही ऑप्शन नव्हतं. मग इथे किचनला मागच्या साईडला एक होल्डर होतं, त्या होल्डरवर मी डायरेक्ट गनने हे करून इथेच पाठीमागे टेबल आणून हे बनवायला घेतलं.
तसं नाही, असं लांबून दाखवलं तरी चालेल.
हा टेबल एक मला फार इझी झालेला आहे काम करण्यासाठी रांगोळी मॅटच्या.
सकाळी सकाळी सहाला उठलेले मी. रात्री पावणे एकला झोपले होते.
खूप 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 वाकायची अशी गरज पडत नाही आणि खूप म्हणजे आराम मिळतो आणि मस्तपैकी तयार होऊन जाते सगळं डिझाईन्स.
पावणे एकला फुलांची ऑर्डर आली होती. आज महालक्ष्मी वार बसायचा दिवस आहे. आज आहे एकतीस तारीख आणि माझी एक डझन फुलांची ऑर्डर आलेली आहे.
तर त्यामुळे मी ते बॅक साईडला मागे किचनमध्ये मॅट बनवते आहे.
तर फुलांची ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवलंच. आणि या पद्धतीने मी फुल करते आणि अजून पाच बाकी आहे, तर आठ वाजेपर्यंत द्यायचे आहेत. त्यामुळे चला पाहूया, लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करूया. तुम्हाला आधीचे फुलं मी दाखवते बनवलेले, गोल फुलं दाखवते. ही ऑर्डर लवकरात लवकर कंप्लीट करून द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि यानंतर मग आज आहे संडे, नेमकं एकतीस तारीख आहे आज. आज बसणार आहेत महालक्ष्मी. तर महालक्ष्मीपर्यंत ज्या पण ऑर्डर होत्या त्या पण ऑर्डर मी कंप्लीट करून दिले होते. तर ही ऑर्डर मला म्हणजे गावाचं नाव नाही ॲक्च्युली सांगता येणार, बट त्यांच्या जवळच्या व्यक्तीनेच म्हणजे लेडीजने दिलेली आहे का, तर त्यामुळे ही ऑर्डर आता आपण कंप्लीट करणार आहोत लवकरात लवकर. आणि कष्ट सुखाचे नसतात, कष्ट करावं लागतं तेव्हा कुठं पैसा येतो. सहज घरी बसून पैसा येत नाही. आता मी आता असा विचार केला होता, दिवसभर ब्लाऊज शिवतो आपण आणि संध्याकाळी आराम. पण थोडं थोडा विचार केला तर संध्याकाळी झोपल्यानंतर आपण पैसा कमवतो का? झोपेत सुद्धा ते एक म्हणे ना, झोपेत जो माणूस झोपला तरी त्याचा इन्कम चालू राहिली पाहिजे. तसं मला रात्री झोपायच्या आधी हे करून झोपलं तरी इन्कम चालू राहते. जोवर हातपाय तोवर करायचे कष्ट, बरोबर आहे का नाही? तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर इथे नेक्स्ट ऑर्डर तुम्ही पाहू शकता, मला पिकॉक डिझाईनची ऑर्डर होती आणि मस्त असे पिकॉक डिझाईन सुंदर मी बनवत आहे. तर बऱ्यापैकी माझी आउटसाईडची जी डिझाईन आहे बाजूच्या साईडची ती कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर मी आतली साईडची डिझाईन बनवायला घेणार आहे. तर त्याआधी तुम्हाला दाखवते, ज्यावेळेस महालक्ष्मी बसल्या होत्या तर त्यावेळेस फ्रेंडच्या घरी मी महालक्ष्मीला गेले होते. त्यावेळेस आधीचे ज्या दाखवल्या त्या पण एका ताईंच्या घरी होत्या. खूप सुंदर अशा महालक्ष्मी बसवलं होतं, डेकोरेशन पण सुंदर होतं. आणि दुसऱ्या ज्या महालक्ष्मी आहे बसलेल्या तर त्या दुसऱ्या ताईंच्या घरी होत्या. पण इथलचं डेकोरेशन तर तुम्ही पाहू शकता, अप्रतिम आणि सुंदर डेकोरेशन पूर्ण. म्हणजे आम्ही नेवासा गावात म्हणजे नेवासा गाव आहे आमचं, तर नेवाशाला पैस खांब जिथे लिहिला तिथे ज्ञानेश्वरी माऊलींचं मंदिर आहे. तर तो पूर्ण म्हणजे माऊलीचा पैस खांबाचा ज्ञानेश्वर माऊलींचा देखावा खूप मस्त मस्त वारकरी आणि इतका सुंदर असा देखावा त्यांनी उभारला होता ना, म्हणजे पाहून असं इतकं छान वाटत होतं. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथे पूर्ण पैस खांब जो आहे किंवा अयोध्याचं मंदिर आहे, हे डेकोरेशन असं पूर्ण हरतालिकेची पण मूर्ती, तर इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं ना. तर हे जे शूटिंग आहे ना तर ते मी महालक्ष्मीला गेल्यानंतर दीदीने काढलं होतं, म्हणजे माझ्या मुलीने काढलं होतं. तर त्यांना असं वाटतं की मी व्हिडिओ वगैरे छान बनवतो, त्यामुळे त्यांनी मला शूटिंग घेऊन व्हिडिओ बनवायला सांगितलं होतं. तर मी त्यांना बनवूनही दिलं होता, पण डेकोरेशन मात्र खूपच अप्रतिम होतं.
घटना झाली का आपल्या गावात तिथं?
घटना आ- तसं काही नसतं. जर मुखवट्याला काही जर झालं तर बदलावं लागतं.
रांगोळी पाहिजे राहिली.
सॉरी. नाही नाही नाही.
जर व्यवस्थित नाही वाटलं शिवाय नाही तुम्ही त्या
ताई, तू म्हणायचं ना तिला, ही हात
पलीकडे चाललं, पलीकडे चाललं.
ओम महाय तेन देवाचन्दसाध्या मनसा देवयन्ता माल्याग्नि सुगन्धिनी मालया प्रभो मया निदान पुष्पाणि पुष्पाणि प्रति.
तर इथे त्याच दिवशी म्हणजे महालक्ष्मी बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी उंबरपट्टी जी आहे रांग मॅट रांगोळीमध्ये ती बनवायला घेतलेली आहे. तर बऱ्यापैकी डिझाईन कंप्लीट करीत आणलेली आहे मी. तर ही सगळ्या ऑर्डरच्याच डिझाईन होत्या माझ्याकडे, ज्या की मी रिपीटेड माझ्या याच्यावर डिझाईन नाही कोणत्या. तर तुम्हालासुद्धा या पद्धतीने मॅट रांगोळी डिझाईन्सची ऑर्डर द्यायची असेल, कारण आता दसरा दिवाळी हे सध्या सणवार खूप चालू आहे, तर अगदी तुम्हाला रिजनेबल आणि कमी रेटमध्ये अगदी लवकर डिलिव्हरी म्हणजे मिळून जाईल. तर तुम्हाला अशा मॅट रांगोळी डिझाईन्सच्या काही ऑर्डर द्यायच्या असतील तर तुम्ही नक्की देऊ शकता, कारण तुम्हाला अगदी कमी दरामध्ये मिळणार आहे. आणि त्या मॅट रांगोळीच्या डिझाईन्ससाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या वरच्या नंबरवर फक्त मेसेज टाकायचा आहे आणि तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता. तर अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला स्पीड पोस्टने ऑर्डर पोस्ट केली जाईल. तर चला पुढे आपला व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करूया. तर इथे बऱ्यापैकी उशीर होऊन गेला होता, म्हणजे बराच वेळ झाला होता, त्यामुळं मग मी लगेच बोर्ड वगैरे म्हणजे ठेवून दिलं.
दुसऱ्या दिवशी मी बोर्ड नीट करून आणलं होतं, कारण दोन दिवस आधी बोर्ड पूर्ण बिघडला होता, त्यामुळे मला किचनवर करावं लागल्या. आणि इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी पूर्ण ही मॅट जी आहे उंबरपट्टी ती कंप्लीट करून घेतलेली आहे. तर खूप मोठी आहे उंबरपट्टी. उभी जर पाहायला गेलं तर नऊ इंच उंबरपट्टी आणि आडवी जी आहे तर ती जवळजवळ दीड सव्वा ते दीड मीटर इतकी आहे ती. I think सव्वा मीटर आहे ती. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्या घरचं गणपतीचं डेकोरेशन आहे, ते व्हिडिओमध्ये मी जास्त दाखवलं नाही, बट आता तुम्हाला सहज दाखवते मी संध्याकाळी. तर इथे मस्त मस्त वटवृक्षाचं आणि मस्त असं गणपतीचं छान डेकोरेशन केलं होतं वटवृक्षाखाली स्वामी. आणि ही जी मॅट रांगोळी आहे ती देवाला ठेवलेली आहे, ती सगळ्यात पहिल्यांदा बनवलेली मॅट रांगोळी मी देवासाठी ठेवली होती आणि त्यानंतर बाकीच्या मॅट रांगोळ्या बनवायला मी सुरुवात केली होती. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवते मी, पिकॉक डिझाईन कशी झाली आहे ती. तर इथे पाहू शकता ही पिकॉक डिझाईन आहे जी की मी ऑर्डरची बनवली होती. त्यानंतर तुम्हाला ती सेकंड डिझाईन दाखवते. तर ही पिकॉक डिझाईन सुद्धा खूप सुंदर झाली होती. त्यानंतर ही सेकंड जी गालीच्या रांगोळी अपूर्ण राहिली होती ती मी पूर्ण केली आहे. तर त्यानंतर ही उंबरापट्टी, आता तुम्ही म्हणताल हे रिपीट डिझाईन का टाकली गालीच्याची, तर मला रील्स पण बनवायचा होता आणि आपलं इन्स्टाला पण एक पेज आहे भावनाच फॅशन डिझायनर इलेवन इलेवन म्हणून, तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. ऑनलाईन तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा तुम्ही म्हणजे कस्टमाइज ड्रेससुद्धा बनवून घेऊ शकता माझ्याकडून.
वर कर थोडं अजून. खालचं दिसत नाही.
तर मी आप म्हणजे मी कुठेही ऑर्डर ऑल ओव्हर कुठेही ऑर्डर आपण देऊ शकतो. तर तुम्ही कस्टमाइज ड्रेस किंवा मॅट रांगोळी डिझाईन्स, आरीवर्क ब्लाऊज किंवा मग फॅब्रिक पेंटिंग या प्रकारच्या ऑर्डर तुम्ही नक्की देऊ शकता. तर इथे बघा तुम्ही सव्वा एक वाजलेला आहे दुसऱ्या दिवशी. तर त्यानंतर संध्याकाळी मला काही मॅट रांगोळी डिझाईन्स बनवायच्या होत्या, त्यामुळे मी इथे घेतलं होतं. तर हे दोन ऑर्डरचे जे आहे महा दिवे जे की दिवाळीसाठी आहे तर ते, आणि मी अजून कॉर्नर पॉईंटसुद्धा बनवला होता. तर इथे पाहू शकता मी थोडंसं असं साईडला उठावदार दिसेल म्हणून तुम्हाला बाजूला दाखवते. तर खूप सुंदर असे दिवे बनवले होते मी दोन प्रकारचे, सॅम्पल पीस पण होते, ते आवडल्यानंतर मला अजून ऑर्डर होते. आणि हे समय आसन आहे जे की छोटंसं समय आसन किंवा रांगोळीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि हा एक कॉर्नर पॉईंट आहे जे की कमळ डिझाईनमध्येच बनवलेला आहे मी. तर या डिझाईन्स तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची ऑर्डर पण नक्की कन्फर्म करा. तर त्यानंतर इथे पुढे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते डिझाईन्स वगैरे कशा दिसतात तर
तर इथे पाहू शकता, रात्री मी तुम्हाला दाखवलं होतं, मला बराच वेळ झाला होता, म्हणजे सगळं करायला वगैरे हे बनवायला. तर मी हे चार पॅटर्न एक सॅम्पल म्हणून बनवले होते. तर हे दिवाळीसाठी आहेत. हे कॉर्नर पॉईंट आहे सुंदर असा, आणि हे फूल आहे जे की आपण समय आसन म्हणू शकतो. तर खूप सुंदर असे आहेत आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारामध्ये मी बनवून देते. जसं की तुम्ही पाहू शकता हे स्वास्तिक देखील आहे. या पर प्रकारामध्ये सुद्धा आपण स्वास्तिक बनवून देऊ शकतो. आणि श्री आहे, हे पहा या पद्धतीने श्री आहे, ओम आहे, शुभलाभ आहे. या पद्धतीने नावं मी ऑर्डरनुसार बनवून देते. जर कोणालाही जर या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर हवे असतील तर नक्की मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तर हे पहा, ही उंबरपट्टी आहे आणि खूप रुंद आहे. माझ्या हातावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो. जवळजवळ एक इंच जो आहे आपला पूर्ण एक हात पूर्ण बसतो त्यामध्ये, आणि ही रुंदीला देखील खूप मोठी आहे. तर या प्रकारामध्ये जर तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर हवी असेल तर क्वालिटी एकदम सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता हे कॅनव्हास आहे, रफमध्ये कॅनव्हास आहे. याच्याऐवजी तुम्हाला रेक्झिन यूज करायचं असेल तर रेक्झिनसुद्धा यूज करून देऊ शकते. म्हणजे जसं हवं तसं त्या ऑर्डरनुसार मी बनवून देते. हा दिवा आहे जो की दीपावलीसाठी आपण बनवलेला आहे. तर हा पहा, हा हा पण एकदम सुंदर असा दिवा आहे. हा पण मी दिवाळीसाठी बनवलेला आहे. हा देखील एक पॅटर्न बनवलेला आहे. त्यानंतर हे जे समयासन आहे सुंदर असं हे देखील बनवलं आहे. यावर तुम्ही समयासन किंवा मग देवापुढे छोटीशी रांगोळी म्हणून देखील रोजसाठी ठेवू शकता. तर खूप सुंदर आहे. रांगोळी काढल्यानंतर देखील पुस पुसली जाते. आता कसं आहे, धावपळीच्या जीवनामध्ये कोणाला वेळ मिळेलच असं नाही रोज. तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे. प्रत्येक गोष्टीला पाहताय सध्या ऑप्शन आहे, तसं रांगोळीला सुद्धा हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, जवळून तुम्ही पाहू शकता. अप्रतिम क्वालिटी आहे, फिनिशिंग देखील खूप सुंदर आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. आणि हा एक पॅटर्न मी रात्री बनवलेला आहे. या या प्रकारे कमळ आहे जे की आपण कॉर्नर पॉईंट म्हणून ठेवू शकतो. तर तुम्हालाही देखील अशा काही ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही मला नक्कीच ऑर्डर करू शकता. मी स्क्रीनवर नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. घरपोच तुम्हाला या गोष्टी दिल्या जातील, ये वस्तू पुरवल्या जातील, प्रोव्हाइड केल्या जातील. तर नक्की तुम्ही ऑर्डर करा. Thank you. Keep watching video.
तर इथे दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता बनारसी साडीवरचं सुंदरसं ब्लाऊज मी स्टिच केलेलं आहे. वन साईड म्हणजे नॉडची वगैरे डिझाईन आहे. हाय पफ स्लीव्ह दिलेली आहे, सुंदर असे लटकन बनवलेले आहे आणि one sided belt type back साईडला डिझाईन टाकलेले आहे. म्हणजे कॉमन ब्लाऊज जर तुम्ही घालून वैतागले असतील तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि तर ही आहे ब्लाऊजची दुसरी डिझाईन जी की सिम्पल पानव्याला टाकलेली आहे काठाची.
करायचं ते ओलावीचा फेसवॉश आहे का?
तर आजचा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
कोणता फेशियल करायचा?
लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ.
फेशियल. ओलावीचा.